आज आपण ओलं खोबरं आणि त्यात गूळ घालून खुसखुशीत पौष्टिक घारगे बघणार आहोत. एकदम युनिक रेसिपी आहे. याआधी तुम्ही कधी पाहिले किंवा असे कधी खाल्ले असाल. अगदी 5-6 दिवस हे टिकतात. प्रवासाला, डब्याला किंवा सकाळ संध्याकाळच्या नाश्त्याला तुम्ही हे खाऊ शकता. रेसिपी फार इंटरेस्टिंग आहे आणि भरपूर टिप्ससह मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणून ती शेवटपर्यंत पहा आणि जर आवडली तर नक्की लाईक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धा कप आपण इथे बारीक चिरलेलं ओलं नारळ घेतलेलं आहे. सिम्पली असे हे तुकडे करून घ्यायचे, तुम्ही खिसून सुद्धा वापरू शकता. ओला नारळ नसेल तर सुका नारळ किंवा तुम्ही डेसिकेटेड कोकोनट सुद्धा इथे वापरू शकता. त्याने सुद्धा अगदी सारख्याच पद्धतीने हे घारगे तुम्हाला तयार करता येतील. आता सारख्याच कपमध्ये इथे आपण अर्धा कप पाणी घेतले, त्यातलं अर्ध वापरले, अर्ध आपण नंतर वापरणार आहोत. जमेल तितकी बारीक आपण याची पेस्ट करून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता अशी ही एकदम बारीक आपण पेस्ट करून घेतलेली आहे. बिलकुल यामध्ये तुकडे राहता कामा नये. आता ज्या कपने अर्धा कप ओला नारळ घेतलेला होता सारख्याच कपमध्ये इथे आपण अर्धा कप गूळ घेतलेला आहे. गूळ तुम्ही कोणत्याही क्वालिटीचा इथे वापरू शकता. इथे मी ऑर्गॅनिक गूळ वापरलेला आहे, म्हणजे जितकं तुम्ही ओला नारळ घेताय तितकंच तुम्हाला गूळ घ्यायचा आहे. उरलेलं पाव कप पाणीसुद्धा मी यामध्ये घातलंय. आता यामध्ये गूळ वापरल्यामुळे एक पाव चमचा आपण यामध्ये सुंठ घेतलेली आहे. तुम्ही वेलची पूड घेऊ शकता, जायफळ पूड घेऊ शकता, टोटली तुमची चॉईस आहे. आता पुन्हा आपण एकदम बारीक अशी याची पेस्ट करून घेणार आहोत. सुरुवातीला खोबरं करून घ्या, म्हणजे खोबरं छान पेस्ट होतं, नंतर त्यामध्ये गूळ घालून अशी ही छान आपल्याला फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. तयार पेस्ट एका भांड्यामध्ये काढून घेतले. तुम्ही इथे बघू शकता. जर तुम्हाला यामध्ये गुळाचे खडे वाटत असतील तर थोडंसं तुम्ही असं हे एकजीव करा. आता या पेस्टमध्ये पुरेल इतकं आपण पीठ मळून घेणार आहोत. वेगळं एक्स्ट्राचं पाणी वापरायचं नाही. आता इथे आपण एक कपभर तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. रेशनिंग तांदळाचं हे पीठ आहे. नॉर्मली आपण भाकरीसाठी वापरतो तेच हे पीठ घेतलेलं आहे. तुम्ही रेडीमेडसुद्धा वापरू शकता. तांदळाच्या पिठाऐवजी गव्हाचं पीठसुद्धा तुम्ही इथे वापरलं तरीही चालणार आहे. गोडाच्या पदार्थाला एक चिमूटभर मीठ घालायचं आहे, म्हणजे त्याची लज्जत आणखीन वाढते. आता या पेस्टमध्ये पुरेल इतकं आपल्याला पीठ घालून असं हे छान मळून घ्यायचं आहे. वेगळं एक्स्ट्राचं पाणी घालायचं नाही, पेस्टला पुरेल इतकंच आपल्याला यामध्ये पीठ घालायचं आहे. तर एक कप तांदळाचं पीठ घातलं आहे, थोडंसं मला इथे सैलसर वाटतंय म्हणून इथे मी आणखीन एक कपभर पीठ घेतलेलं आहे. आणि सुरुवातीला अर्धाच कप पीठ वापरलं आहे, गरज वाटल्यास पुन्हा थोडंसं वापरूया. पुन्हा आपण याला चांगलं मळून घेणार आहोत. आता हे घारगे बनवण्यासाठी पीठ जास्त घट्ट नसावं किंवा खूप जास्त सैलसर नसावं. नॉर्मली भाकरीसाठी आपण तांदळाचं पीठ मळतो ना, अगदी त्याच टेक्स्चरचं तसंच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता असं हे पीठ आपण मळून घेतलेलं आहे.
गूळ घातल्यामुळे रंग अतिशय सुंदर आलाय आणि मस्त सुगंधित आपलं हे पीठ तयार झालंय. असं हे भाकरीच्या पिठाप्रमाणे आपण पीठ मळून घेतलेलं आहे. अर्धा कप गूळ, अर्धा कप तांदूळाची पिठी, त्याला इथे आपण 1.5 कप तांदळाचं पीठ वापरलं आहे. तुम्हाला थोडंसं जास्त कमी लागू शकतं. असं हे पीठ छान मळून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी अर्धा चमचा आपण यामध्ये साजूक तूप घालणार आहोत आणि पुन्हा आपण याला मळून घेणार आहोत. साजूक तूप थंड किंवा गरम नाही, नॉर्मल टेम्परेचरचं आपण इथे वापरलेलं आहे. पुन्हा असं हे छान आपण गोळा करून घेतलेला आहे. आता हा गोळा फक्त 5 मिनिटांसाठी आपल्याला झाकून ठेवायचा आहे. पिठामध्ये गूळ वापरल्यामुळे पटकन पीठ कडक होतं, म्हणून अगदी 5 मिनिटं आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे, म्हणजे पिठामध्ये गूळ चांगला एकजीव होईल. 5 मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता हलकंसं पीठ इथे तुम्हाला कडक झालेलं दिसत असेल, म्हणून तुम्हाला सांगते खूप जास्त वेळ पीठ रेस्ट करण्यासाठी ठेवायचं नाही. असं छान तयार झालं. सुरुवातीला सॉफ्ट मळून घेतल्यामुळे याला पुन्हा मळण्याची गरज नाही. एक लहान लिंबाच्या आकाराएवढे असे आपण छानसे गोळे करून घेतलेत, म्हणजे एक पेढा असतो ना, अगदी त्याच आकाराचा आपण हा गोळा करून घेतलाय. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घारगं तुम्हाला जितका मोठा लहान आवडत असेल त्यानुसार तुम्ही असे गोळे करू शकता. तर असे हे 2 गोळे करून घेतलेले आहेत आणि सारख्याच पद्धतीने उरलेले काही गोळे आपण इथे करून घेतलेले आहेत. उरलेलं पीठ एक 5-6 दिवस फ्रीजमध्ये हे व्यवस्थित राहू शकतं. आता घारगे बनवण्याच्या 2 वेगळ्या पद्धती मी तुम्हाला सांगते. असं हे चॉपिंग बोर्डला किंवा पोळपाटाला थोडंसं तूप लावा. एक गोळा घ्यायचा आहे, घरातली अशी ही प्लेन प्लेट घेऊन त्याला सुद्धा थोडंसं तूप लावायचं आहे. तुपाऐवजी तेल लावू शकता. आणि तुम्ही इथे बघू शकता गोळ्याच्या भोवती अशी ही प्लेट आपल्याला गोल गोल अशी ही दाबून घ्यायची आहे, म्हणजे लाटण्याची गरज नाही, सगळीकडून एकसारखं छान लाटलं जातं. तुम्ही इथे बघू शकता. आणखीन एक महत्त्वाचं, हे घारगं करताना थोडंसं जाड असावं, खूप जास्त पातळ करायचं नाही. आणखीन एक दाखवते, पुन्हा थोडंसं तूप लावलंय, एक गोळा घेतलेला आहे, थोडासा दाबून घेतलाय आणि वर अशी ही थोडीशी खसखस आपण भुरभुरलेली आहे. खसखस न लावता किंवा लावता तुम्ही हे असं करू शकता. खसखस लावल्यामुळे दिसायला छान दिसतं, मुलं अट्रॅक्ट होतात आणि आवडीने खातात. आणि पुन्हा सारख्याच पद्धतीने प्लेटने असं हे दाबून घेतलेलं आहे, म्हणजे लाटण्याची गरज नाही, असं अगदी सहज तयार होतं. तुम्ही इथे बघू शकता. आता दुसरी पद्धत म्हणजे आता एक गोळा घ्यायचा आहे, तूप लावायची गरज नाही आणि सिम्पली आपल्याला लाटण्याने थोडंसं हे असं लाटून घ्यायचं आहे. थोडं लाटल्यानंतर असं थोडंसं आपण खसखस भुरभुरली आहे आणि पुन्हा लाटून घेणार आहोत, म्हणजे या लाटीला व्यवस्थित खसखस चिटकून बसेल. पुरीच्या कडा तुम्हाला थोड्याशा वाकड्या तिकड्या वाटत असेल तर डब्याचं झाकण घेऊन तुम्ही त्याचा आकार देऊ शकता. मी असंच हे करून घेतलेलं आहे अगदी सारख्याच पद्धतीने. असं एका वेळेस सगळं लाटून ठेवलं तरीही चालेल. हे घारगे तळण्यासाठी कढईमध्ये तूप गरम करत ठेवलेलं आहे. तुपामध्ये एक नंबर घारगे लागतात, तुम्ही एकदा नक्की करून पहा. तुम्ही तेलामध्ये सुद्धा हे तयार करू शकता. तूप कडकडीत असं गरम झालेलं आहे आणि या साईडला एक घारगं असं हलक्या हाताने आपल्याला सोडायचं आहे.
घारगं सोडल्यानंतर झारीच्या मदतीने असं वरच्या दिशेला तूप किंवा तेल सोडायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता असं हे तूप सोडताना वरच्या दिशेला मस्त हे पुरी फुगलेली आहे. आणखीन एक महत्त्वाची टीप, गुळाचे पदार्थ पुऱ्या असतील किंवा कोणतेही पदार्थ तेला तुपात घातल्यानंतर पटकन त्याचा रंग बदलतो, म्हणून असं वर खाली सारखं वर खाली करत जायचं आहे आणि दोन्हीकडून हलक्याशा बदामी रंगावर आपण हे छान तळून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता रंग अतिशय सुंदर आलेला आहे, मस्त टम्म फुगलेली आहे. खसखस लावल्यामुळे किती सुंदर दिसते तुम्ही इथे बघू शकता. पुन्हा तुम्हाला सांगते, चांगलं कडकडीत तेल गरम असावं आणि हाय फ्लेमवरच दोन्ही बाजूने वर खाली करत साधारणतः 2 ते 3 मिनिटांसाठी हे घारगं आपल्याला छान तळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर भोपळा न खिसता भोपळ्याचे घारगे बनवायचे असतील तर त्याची सुद्धा रेसिपी माझ्या चॅनेलवर मी अपलोड केलेली आहे, ती सुद्धा नक्की पहा. त्याला सगळ्यांनी खूप छान प्रतिसाद सुद्धा दिलेला आहे आणि आशा करते याला सुद्धा खूप छान प्रतिसाद द्याल, छान छान कमेंट कराल. तर तुम्ही इथे बघू शकता असे हे छान आपण तळून घेतलेलं आहे, मस्त फुग्यासारखे असे टम्म छान फुललेले आहे. असे हे घारगे एकदाच बनवून ठेवले की अगदी 5-6 दिवस तुम्ही हे खाऊ शकता, मुलांना डब्याला देऊ शकता, प्रवासाला जात असाल, गावी जात असाल तर प्रवासाला सुद्धा तुम्ही हे खाऊ शकता. मध्ये कुठे चहा वगैरे घेतला की असे घारगे चहाबरोबर खायला अगदी मस्त लागतात. तुम्ही एकदा नक्की करून पहा, कारण फार इंटरेस्टिंग रेसिपी आहे आणि एकदम युनिक रेसिपी आहे, याआधी तुम्ही कधी पाहिली नसाल. तर असे हे सारख्याच पद्धतीने आपण सगळे घारगे छान तळून घेतलेले आहे. आता हे घारगे तळून साधारणतः एक 10-12 मिनिटं झाली तरी अशीच्या असे छान टम्म आहेत, तुम्ही इथे बघू शकता. आता हे घारगे बघून तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी सुटलंय तर पटकन किचनमध्ये जा आणि पटकन हा पदार्थ करून पहा. तर आजची ही युनिक रेसिपी तुम्हाला कशी वाटली लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.